श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
स्वागत आहे तुमचं श्रद्धा आणि सबुरीच्या भक्तिभावाने ओथंबलेल्या साईबाबांच्या Shirdi नगरी.
आज मी आपल्याला शिर्डीला कसं यायचं, येथे खाण्यापिण्याची आणि मुक्कामाला थांबलेच तर राहण्याची कशी व्यवस्था आहे, साईबाबांचं दर्शन झाल्यानंतर शिर्डीमध्ये आणि मंदिराच्या आसपास फिरण्यासाठी कोणकोणती ठिकाणे आहेत, ही सर्व माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे.
त्यामुळे हा भक्तिपूर्ण अनुभवासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग या भक्तिमय यात्रेची सुरुवात करूया बाबाच्या समाधी मंदिरापासून.
शिर्डीला येण्यासाठी आपल्याला कोणत्याही शहरातून ट्रेन मिळू शकते किंवा आपण ST बस, खाजगी ट्रॅव्हल्सनेही येऊ शकतो. Shirdi बस स्टेशन पासून मंदिर फक्त 300 मीटर अंतरावर आहे आणि रेल्वे स्टेशन 3 किलोमीटर. स्टेशनच्या बाहेरच मंदिर ट्रस्टकडून आपल्याला मंदिर आणि भक्त निवासापर्यंत जायला मोफत बस उपलब्ध आहे. शिवाय ट्रस्टकडून आपल्याला मुक्कामासाठी नाममात्र दरात भक्त निवासाची सोय केलेली आहे. हलकासा नाश्ता आणि चहा घेतल्यानंतर मी निघालो साईबाबांचं दर्शन घ्यायला.
Shirdi एक पर्यटन केंद्र नाही तर एक आध्यात्मिक ऊर्जा केंद्र आहे.
मंदिर परिसरात मोबाईल कॅमेरा, पर्स इत्यादी गोष्टी घेऊन जायला परवानगी नाही. त्यामुळे ठिकठिकाणी असे मोबाईल कॅमेरा लॉकर बनवलेले आहेत. या वस्तू येथे ठेवून आपण दर्शनाला जाऊ शकतो.
बाजूलाच लाडू काउंटर, 2 नग एक पाकिट 20 रुपये.
साईबाबांचं दर्शन घ्यायला जाण्यासाठी मंदिराला एकूण 7 गेट आहेत. गेट नंबर 1 आणि 2 VIP लोकांसाठी आहे. गेट नंबर 3 ज्येष्ठ नागरिकांसाठी, 4 नंबर स्थानिक नागरिक व अपंगांसाठी आहे. गेट नंबर 6 हे ऑनलाईन पास धारकांसाठी आहे. ही आहे बुकिंग रिसेप्शन सेंटर.
तुम्हाला जर पेड दर्शन घ्यायचं असेल तर पर पर्सन 200 रुपये देऊन तुम्ही पेड दर्शन घेऊ शकता.
दर्शन पास ऑनलाईन बुकिंग नसेल तर येथे येऊनही बुकिंग करू शकता. शक्यतो भक्त ऑनलाईन बुकिंग करूनच येतात, तरी या रांगेत शनिवारी रविवारी 2 ते 3 तास दर्शनासाठी लागू शकता. आता आपण आलो आहोत फ्री दर्शन गेट जवळ.
गेट नंबर 7 फ्री दर्शन, जवळजवळ दर्शनासाठी 2 ते 2.5 तास लागू शकतात. आणि हे आहे मुख दर्शन, जे तुम्ही 5च मिनिटात दर्शन घेऊन बाहेर येऊ शकता.
काही भक्तांना वेळ अभावी किंवा इतर कारण असेल तर हा एक चांगला पर्याय आहे. मंदिरात आल्यानंतर आपण मुख्य मूर्तीजवळ येतो. त्याच मूर्तीच्या खाली बाबांची समाधी आहे. साईबाबांनी 15 ऑक्टोबर 1918 विजयादशमीच्या दिवशीच आपला अंतिम श्वास घेतला होता आणि त्याच ठिकाणी समाधी घेतली होती.
समाधी मंदिरात दर्शन झाल्यानंतर मंदिर परिसरात आपल्याला 150 वर्षे जुनं लिंबाचं झाड दिसतं.
श्री साईबाबांचा जन्म कोठे झाला हे आजही एक गूढ आहे. सन 1858 साली
बाबा वयाच्या 16व्या वर्षी शिर्डीत पहिल्यांदा आले तेव्हा याच लिंबाखाली बसले होते. तेव्हापासून या जागेला बाबाचे गुरुस्थान मानले जाते. बाबाच्या समाधीचे दर्शन झाल्यानंतर बाहेरच हे गुरुस्थान आणि मोठा लिंब आहे. भक्त या ठिकाणी आपला माथा टेकतात.
हे आहे लेंडी बाग गार्डन. बाबा रोज या ठिकाणी फिरायला यायचे आणि ही बाबाने स्वतः खोदलेली विहीर. बाबा इथून दररोज पाणी पाणी घ्यायला या ठिकाणी यायचे.
हे आहे बाबांनी वापरलेल्या वस्तूंचे संग्रहालय, त्यांचे वापरलेले कपडे, हे त्यांचे ओरिजिनल दुर्मिळ फोटो, माठ, चिल्लम, श्यामसुंदर घोडा आणि त्याचे साहित्य, बाबांना त्या काळात भक्तांनी दिलेला रथ व पालखी. साईबाबा याच डेगीत स्वतः अन्न शिजून भक्तांना अन्नदान करीत असत. मंदिर परिसरातून बाहेर आल्यावर हा मंदिर ट्रस्टकडून बनवलेला सभा मंडप. येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. बाजूला चहा कॅन्टीन, चहा मिळतो फक्त 2 रुपयाला. पुढे आल्यावर छोटंसं मार्केट लागतं, ज्या ठिकाणी बाबांच्या मूर्त्या, फोटोसह इतर साहित्य खरेदी करता येतं. पुढेच बजरंग बलीचं मंदिर.
शिर्डीत बाबांनी ज्या ठिकाणी जास्त वेळ घालवला ती जागा म्हणजे द्वारकामाई मस्जिद.
बाबांचं हे शांततेचं ठिकाण. येथेच बाबा तासन तास ध्यान करत बसत. कितीतरी वर्षे ते द्वारकामाईत मुक्कामाला होते. बाबा येथे ज्या दगडावर बसत तो दगड आजही येथे बघायला मिळतो. द्वारकामाईचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे बाबा ज्या ठिकाणी धुनी करत बसत ती धुनी 150 वर्ष झाल्यानंतर अजूनही पेटत आहे. भक्त येथे आवर्जून दर्शन घेतात.
या आहेत बायजाबाई गणपत कोटे पाटील यांनी साईबाबांना सावलीसारखी साथ दिली.
द्वारकामाईच्या जवळच आपल्याला ही चावडी नजरेस पडते. चावडी म्हणजे गावातील एक जुन्या काळातील न्यायनिवाडा करण्याचे एक ठिकाण. बाबा याच ठिकाणी बसून गोरगरिबांचं दुःख आजार येथे बसूनच बरे करायचे. चावडी समोरच हाजी अब्दुल बाबांची छोटीशी दर्गा आहे. हाजी अब्दुल बाबा यांनी आपल्या जीवनाचे 30 वर्षे साईबाबांच्या सेवेत घालवले. मंदिर व परिसरात दर्शन घेऊन बाहेर आल्यावर श्री साई पालखी उद्यान हे छोटेसे गार्डन लागतं. तेथे बाबांची सुंदर मूर्ती आहे, लहान मुलांसाठी खेळणी आणि पालखीचे शिल्प खूप छान बनवलेले आहे.
आता आपण आलो आहोत खंडोबा महाराज मंदिरात.
साईबाबाच्या मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर हायवेला लागूनच 300 वर्षे जुनं खंडोबा महाराजांचं मंदिर आहे.
बाबा जेव्हा 18 वर्षाचे होते तेव्हा ह्याच मंदिरात त्यांनी पहिलं पाऊल ठेवलं. आओ साई असा आवाज येथील पुजारी म्हाळसापती यांनी श्री साईबाबा यांना दिला होता आणि ते नावच जगविख्यात झालं. दर्शन खूप छान झालं. चला आता आपण जाऊ प्रसादालयात भोजन ग्रहण करायला. भाई भोजनालयाला जायचं. आता आपण आलो आहोत प्रसादालयाला. इथे Shirdi संस्थांकडून मोफत भोजन मिळते.
साई नगरीत येणाऱ्या भक्तांसाठी Shirdi संस्थांकडून मोफत प्रसादालय चालवले जाते. साईबाबा द्वारकामाईत आपल्या हाताने स्वयंपाक बनवून भक्ताला जेवू घालत होते. तीच प्रथा पुढे चालवत ट्रस्टकडून येणाऱ्या भक्तांना प्रसाद म्हणून मोफत अन्नदान केले जाते आणि वेळ आहे याची सकाळी 10 तर रात्री 10 पर्यंत.
आता आपण आलो आहोत प्रसादालयातील भोजन कक्षात. येथे जवळजवळ 50 ते 60 हजार लोक एकाच वेळी बसू शकतात, एवढी मोठी जागा आहे.
भोजन कक्षामधूनही बाबांचं लाईव्ह दर्शन घेता येतं.
ज्याला आपण सात्विक जेवण म्हणतो ते हेच. खूप छान चव. आता आपण साईबाबा भक्त निवास येथे आलेलो आहोत. येथे थांबणाऱ्यांसाठी येथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि जे भक्त येथे देणगी देतात त्या देणगीतूनच येथे महाप्रसाद दिला जातो. आजची देणगी देणाऱ्यांचे नाव आहे निवेदिता काशीरटेडी LB नगर 50,000, लक्ष्मी कृष्णमूर्ती चेन्नई 3 लाख.
तुम्ही जर मुक्कामाला थांबले तर Shirdi साई ट्रस्टकडून द्वारपती भक्त निवास, साईबाबा भक्त निवास, साई आश्रम भक्त निवास, साईबाबा धर्मशाळा इत्यादी ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था केलेली आहे. येथे 50 रुपयापासून तर 1000 पर्यंत AC non AC room मिळून जातात.
शिर्डीला आले आणि तुमच्याकडे एक दिवस एक्स्ट्रा असेल तर वॉटर पार्क आणि थीम पार्कचा आनंद घेऊ शकता.
चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ येथे संपवतो. पुन्हा भेटू अशाच भक्तिमय व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम.
शिर्डीच्या पवित्र आणि आध्यात्मिक भूमीवर रात्री 10 वाजेपर्यंत थांबलो, जेवण केलं आणि निघालो परतीच्या प्रवासाला.